हो, आपलं इलय झड फिराक नाही तो म्हटलं चौकशी करून जाऊया.
मरायला आलास का इथे?
मराय काका माराचा नाही, मी चाललोय.
अरे थांब थांब थांब, जातोस कुठे? इकडे.
माका माराचा नाही.
अरे इकडे ये तरी. आलास तो आलास. अरे काय सांगू तुला, कित्येक दिवस झाले स्वामी आमच्या दरबारी येत नाही.
हो काय म्हणतास का स्वामी येणार ना?
नाही.
शा.
अहो, तुम्हाला काय माहिती आहे का?
शा, माका नाही काय माहिती, देवाच्याच नाही माका काय माहिती.
काहीतरी माहित असेल ना?
नाही नाही, तो सुनील अंसुरकर आणि राजन अंसुरकर काहीतरी कुजू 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 करी होते, माका काय माहिती नाही. होय, काहीतरी म्हणा होते.
कोणाचं?
तुमचा हे तुमच्याबद्दल काय बोलतील, काय हिंमत आहे त्यांची? हो तुमचा खय
हे सगळं वैभव माझ्या बापाचं आहे.
हो, तुमच्या बापाशी तर ह्या असा तर तुमका बोलतले. होय, त्यांची हिंमत लागान किती आणि मी ऐकान घे.
मग कोणाला बोलत होते?
ते काहीतरी राजांबद्दल म्हणा होते, तड काहीतरी कुजू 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 करी होते, माका काय माहिती नाही, मी ऐका. त्या काय असं सांगा, मोठ्या लोकांच्या आधी काय बोला नाही, कधी अंगण येत सांगा जेवता नाही.
हा. अरे थांब म्हणते.
हो नको मार खाऊचा पाळी समाजल्या.
अरे मी तुला मारत नाही, मार खावा लागतो.
हो म्हणूनच सांगलो होतं, उदय सावंत सांगा होते काहीतरी आहे तसला बोलशील पोटभर मार खाशील म्हणून सांगा होतं.
हा.
त्याच्यामुळे आपण आपलो काना पडो.
सेनापती, तुम्ही एकुलते एक आहात माझे माहेरचे.
होय तर माहेर तो म्हणून चौकशी करू गेलोय.
हो ना? भाऊ म्हणून मी समजते तुला.
होय तो
मग सांग ना कुठे
आतापर्यंत मी जो काय लक्ष ठेवून असेल ना तो आता आता तसा माहेरचा नाता असा म्हणून आईलय ना, मग तसं मी पण पण ते म्हणा होते राजाने रास वेशीवर मोठो माल बांधलेला असो, चाक ठक चाक ठक जाता.
हा. हो. काय ते? कोणासाठी महाल?
कोणासाठी? हो थंय कोणतरी एक हाडून ठेवले आणि अशी दिसता म्हणून सांगा तुमका.
कोण?
कोण का बघणारे सांगा होते, अहो अशी दिसताना मस्त गोरी गोरी पान.
मी काय त्यात काय कमी आहे का?
शे, तुमचा कमी कोण होणार?
मग
तुमच्या असा काय कमी? पण राजांका तर पटाक नाही ना.
अशी अशी कोणती आणि कुठली?
कोण मी काय बघलं हलते म्हणत धड हड कुचकुच कुचकुच करत सगळे काय. हो राजाचं उठत सुटत ते तडा धावून राहतात, उठत सुटत तडा धावून राहतात.
हा.
तुमका आता विसरले.
ते कुठली कोणती?
कोणती आता माका काय होते, ब्राह्मणाची मुलगी आहे कोणतरी, ब्राह्मणाची.
ब्राह्मणाची?
हो तिचो बापूस आंधळो, त्याका काय दिसणार ना.
मग माझ्या स्वामीने त्यांना महाल बांधून दिला.
हो आणि माल मोठो बांधला आणि त्याका हो हो माणसा.
कोणसं चाकफाक चाकफाक जाता समजल्या.
ती कुठे आहेत?
कुठे आहेत ना ते राष्ट्रवेशीवर तिकडे माल मोठं बांधून दिल्याने हो मग तुमच्यापासून लांब तुमची नजर पडाक नको म्हणत त्या माका माहिती नाही.
तुला माहित आहे? तुला माहिती आहे ती?
खंयचे म्हणा होते म्हणा मी आपलो
खरं बोल म्हणते. अरे अरे तुला मी काही करणार नाही.
माका नाही माहिती.
अरे तू माझ्या भावासारखा आहेस.
नको नको.
सांग ना.
अरे आता तुमका सांगतोय तर राष्ट्रवेशीवर मी गेलोय.
हा. हा.
हा तिका बघलोय आई शपथ दिसता भारीच.
अरे मी काय तर कमी आहे का? सांगितलं ना तुला.
नाही तू कमी नाही पण ती का पण ती तिथं असा दाखव दाखव लांबसून दाखवतलय समजलं.
हा. हो. ती जाणार.
जवळ येऊच नाही, जबरदस्त असा.
हा.
चला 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 माझ्या बरोबर.
हो, मी लवकर, हो, लवकरात लवकर जाऊया, लवकरात लवकर जाऊया.
हो काय हडप हा बाका
ऐक तरी, आज जा, हा दरवाजा
मी दरवाजो बंद असा मी खंय धावू तू
लात घाल.
मी आपलो
कोण आहे का?
बाबा, अहो द्वारापाशी कोणीतरी भिकारी आली आहे.
भिकारी नाही आहे, कोण नाही, कोण
भिकारी
महाला बाहेर कोणाचा तरी आवाज येतोय माधवी.
भिकारी?
पण भिकारी कशी घालणार?
मी नाही भिकारी, मी बापाची एक लाडकी आहे कन्या.
हो पण ती म्हणता तुमका भिकारी वाटा भिकारी.
अरे ऐकतोस काय? लात मार आणि दरवाजा तोडून टाक.
लात मारू मी आता मारू मारू मारू.
हो. हो, मार म्हणते.
माधवी, कोण असेल का द्वारावर?
बाबा,
कसला तरी आवाज झाला.
कोण आहे?
माधवी, बाळ, नक्की काय होतं या ठिकाणी?
कोण आपण?
अरे दारू हो ती आली
पण तुमची दशा अशी काही थोडं लांब.
अशी काय म्हणजे
पण कोण तुम्ही?
हो ती आली, तिने सांगितलं मी आली म्हणून सांगलं मी.
ती आली.
हो
जर ती आली असेल ना तर तिला सांगा जाऊ शकतेस.
तुमका सांगलं मी तुम्ही जाऊ शकता.
काय काय म्हणते ती? तिला सांग मी आले,
तुमका सांगल्यान सबसे तुम्ही चालू पडा.
तिला सांग मी आले म्हणून.
नाट्य
जाऊन सांगा
हो.
रसिको श्री जयवंत परब यांनी नारदाची भूमिका करणारे अक्षय परब आणि संगीत साथीसाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक दिलं.
जाऊन सांगा.
जयवंत परब यांचे आभार मानून आमच्या गणरायाला वंदन करून या बक्षिसाचा मी स्वीकार करतो.
जाऊन सांगा, परत सांगा.
हो, परत जा.
काय सांगा?
मी आले म्हणून सांग.
होय म्हणून सांगा.
महाराणी.
महाराणी. हा हा, आता आता समजलं.
त्याचप्रमाणे नाट्यरसिक हो श्री बाळा साळगावकर, श्री बाळा साळगावकर यांनी आमची संगीत साथ हार्मोनियम वादक कुमार.
का सांगले मी आले.
अहो तुम्हाला कितीदा सांगू?
ओ ती आली महाराणी.
माधवी, कोण आलंय द्वारावर?
ओ महाराणी,
हे कसली चौकशी करताय?
मग बोलवा.
बोलू.
बाबूतच बोलायचो.
का कोणास
या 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 या, ही बघ, ही बघ, ही बघ,
अगो
मी
ही दोघं.
बाई, ही कोण बाई?
हो हो हो.
ए बाई कोणाला म्हणते? मी राणी आहे मी.
या बाईमध्ये काय रसच नाही.
हा
तोंड सांभाळून बोल म्हणते तुला.
अरे
रस नाही तुमच्यात,
अहो बाबा,
कोणीतरी बाई आपल्या
रस नाही.
अरे ही काय बोलते बघ.
महालाजवळ आली.
ही बाई अगदी दागिने दागिने दाखवते.
मी म्हणते तुमच्यात.
अरे अगं मी राणी आहे, महाराणी, वेदांत यांची धर्मपत्नी.
काय
राजा वेदा.
माफ करा, पाया पडते.
माधवी,
महाराणी आल्या.
महाराणी आपल्या महालापर्यंत आल्या.
देव माणूस यांची बायको
थांबा,
काय
हा महाल माझ्या स्वामींनी बांधून दिलाय तुम्हाला.
अगदी बरोबर आहे.
एकच सांगते तुम्हाला, आल्या पावली माघारी चालता व्हा.
काय ते पण कशाला
हा माझ्या स्वामींचा महाल आहे.
नाही महाराणी,
त्यांनीच आम्हाला हवे.
हो,
नाही, असं नका हो करू.
हे बघा, राणी साहेबांनी सांगला ह्यो माल खाली करा, खाली करा. चला पहिले बाहेर पडा, दोघाही बाहेर पडा. चला.
ओ भाऊ,
नाही हो,
ऐकत
तुम्ही जर मला आम्हाला दोघांना या महाला बाहेर काढलं तर आम्ही उभयतानी कुठे जावं? माझी बाळ सुरक्षित राहावी यासाठी राजांचं थोर मन, म्हणून त्यांनी आनंदाने
यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढून
मी काय
हा महाल आम्हाला अर्पण केलाय. नका हो असं करू.
पण बाबा मी काय म्हणते,
हा माधवी,
ज्या देव माणसानं आम्हाला या महालात राहायला दिलं.
भिकारी भिकारी भिकारी
भिकारी हीच ती बोलली. कोण भिकारी?
महाराणी.
अगं तू भिकारी असशील, तुझा बाप भिकारी असेल.
काय महाराणी, तोंड सांभाळून बोला. एका वेळेस मी माझ्याबद्दल तुम्ही जर काय बोलाल,
हा सारा महाल आहे तो माझ्या बापाचा आहे.
काय वाटलं तुम्हाला? काय वाटलं?
नका हो,
बघल्या.
काय
ही असं
नको
वाटलं?
नाही, ही अशी ऐकणार नाही.
माधवी,
नाही बाबा, सहन करणार नाही.
माधवी नको ग, असं मूर्खपणा नको.
कोणाला कोणाला सांगते, कोणाला सांगते?
माझ्या बाबा
काय झालं स्वामी?
काय चाललंय? अगदी सडपातळ आहे.
काय करते ते?
यांना मी बाहेर काढत होते.
यांना बाहेर काढवते का आणि कशासाठी?
माझ्या बापाचा महाल आहे.
हा, म्हणजे आता समजलं.
काय ते?
ते तरी म्हटलं हिचे कान भरणे केले कोणी?
मी नाही.
मग तू नाही, तू नाही,
शाशा, मी नाही, मी नाही, मी नाही, नाही, मी नाही, मी नाही, मी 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 नाही, मी नाही.
खरं सांग,
लोक बोला होते.
खरं सांग,
मी आपलं फक्त म्हटलोय, मी काही एक सांगा नाही, औषधा कसं नाही.
तू काहीच बोलला नाही.
मी नाही काय बोला, मी नाही काय. लोक कुजबूज कुजबूज करतात हडतडसून.
वेदांगी, तुला याने काय सांगितलं?
हा. येणे राजांनी महाल बांधून दिलाय त्यांना.
कोणाला?
एक गरीब ब्राह्मण कन्या आणि ब्राह्मण.
असा असा सांगलो, असा असा.
एक गरीब ब्राह्मणाला
होय होय
हो.
एक महाल बांधून दिला, हे तुला याने कथित केलं?
होय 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 होय.
काय गरज होती तुला? काय गरज होती?
मी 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 नाही, मी नाही, मी नाही, मी नाही,
अरे दुसऱ्याच्या संसारात ढवळाढवळ करणाऱ्या नीच माणसा, हे तिला जाऊन सांगायची काय गरज होती?
नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही सांगा गो. ते लोक म्हणा होते राणी साहेबांनी परत सुटली सुटली. उद्याच्या वांग्या टाकले.
हे तुला कळतं ना? तिथे बसून राहायचं आता, तिथे बसून राहायचं. वेदांगी, मी माझ्या नेत्राने पाहत होतो की तू हिच्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केलास, त्या ब्राह्मणाला हिला मारण्याचा प्रयत्न केलास का?
हा. काय ते? एकच कारण, कित्येक दिवस झाले आपण माझ्या महाली आलात नाही का?
याच्या मागेही तसंच कारण आहे.
असं कोणतं?
कारण माझ्या जनतेवर आलेलं संकट आणि ते संकट दूर करण्यासाठी मी अरण्याच्या दिशेने गेलो होतो.
हा.
आणि ज्यावेळी मी अरण्यात गेलो त्यावेळी ह्या ब्राह्मणाची झोपडी त्या